महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. सोलापुरात आयटी कंपनीचे थाटात उद्घाटन. बांधकाम क्षेत्रात गेली 3 दशकाहून अधिक काळ नाव कमावलेल्या फुरडे ग्रुपने आपल्या फुरडे इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या IT कंपनीचे बुधवारी थाटात उद्घाटन केले. दमानीनगर येथे ही IT company सुरू करण्यात आली आहे. सुनील फुरडे यांचे सुपुत्र रोहन व रोहित यांनी दमानीनगर येथील स्वतःच्या जागेत फुरडे इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही IT company सुरू करण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. याबाबत सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या नवीन कंपनीच्या निमित्ताने सोलापुरातील युवकांना सोलापुरातच कर्मभूमी निवडण्याची संधी मिळणार आहे. सदर कंपनीचे उद्घाटन सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे, लक्ष्मी हायड्रॉलिक्सचे मॅनेजिंग डायरेक्टर शरद ठाकरे व क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी फुरडे ग्रुपच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या व सोलापुरात उद्योगवाढीसाठी आपण प्रयत्न करणार आहोत, सोलापूर is best असा उल्लेख त्यांनी यावेळी केला. सोलापूर हे येत्या काळात उद्योगधंद्यात पुढे आलेले दिसेल असा विश्वास व्यक्त केला. शरद ठाकरे यांनी सोलापूर हे उद्योगासाठी योग्य असून ग्रामीण भागातून आलेल्या लोकांमध्ये चिकाटी, अडचणीवर मात करून मार्ग काढण्याच्या व पुढे जाण्याची क्षमता असते, हे मी व सुनील फुरडे यांनी दाखवून दिले असल्याचे सांगितले. सुनील फुरडे यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले आणि अन्न, वस्त्र, निवारा या मूळ गरजांपैकी निवारा देण्याच्या म्हणजेच बांधकाम क्षेत्रात आम्ही आतापर्यंत होतो व आता नवीन अशा IT क्षेत्रात त्यांच्या रोहन व रोहित या मुलांच्या रूपाने आणि फुरडे ग्रुप त्याच विश्वासाने उतरत आहोत असे सांगितले. या उद्घाटन सोहळ्यास किशोर चंडक, राजेंद्र कंसवा, शहाजी पवार, अविनाश महागावकर, राजेंद्र हजारे, प्रल्हाद काशीद, चंद्रकांत वानकर, शिरीष गोडबोले, प्रियदर्शन शहा, क्रेडाईचे अध्यक्ष अभय सुराणा, इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मोरे, बीएईचे अध्यक्ष कलघुटगी इत्यादी.
स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.